प्रभाग क्रमांक नऊ ड मधील महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिलाय.
प्रभाग क्रमांक नऊ ड महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी मतदारांच्या गाठीभेटींवर भर दिला असून त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मंगळवारी दोनशे छप्पन्न गाळा परिसरात त्यांनी होम टू होम प्रचार केला. दरम्यान ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना या भागात भाजपचे नगरसेवक होते, मात्र त्यांनी काहीच विकासाची कामं केली नाहीत, त्यामुळं जनतेचा त्यांच्यावर प्रचंड रोष असून हा रोष मतपेटीतून व्यक्त होऊन माझा विजय होईल असं ते म्हणाले.
आम्ही आज महावि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमची पदयात्रा अत्यंत महत्त्वाचा असणारा दोनशे छप्पन गाळा परिसर म्हणजे जुना बोरामणी नाका या ठिकाणी आज आम्ही गेलो. त्या ठिकाणचा रिस्पॉन्स, त्या ठिकाणी मतदाराकडून मिळणारा प्रतिसाद उदंड होता. आम्हाला खूप समाधान वाटलं, परंतु त्याचबरोबर नागरिकांचा आक्रोश पाहत नव्हता. खरोखर ज्या भाजपला सत्ताधाऱ्यांना भरभरून दिलं, ट्रिपल इंजनचं सरकार स्थापित करण्याची संधी त्यांना मिळाली, परंतु सोलापूरची अवस्था अत्यंत बकाल अवस्था केली. अक्षरशः नागरिक नरक यातना भोगतायत अशी स्थिती आहे. या नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया ऐकत असताना अक्षरशः आमचे डोळे पाणावत होते. नागरिकामध्ये यावेळी प्रचंड उत्सुकता आहे, मतदानाच्या टप्प्यापर्यंत आम्ही कधी जाऊ आणि बदल कधी घडवू. प्रत्येक वेळी प्रत्येक नागरिक म्हणतोय we want change, आम्हाला बदल हवा आहे. आणि त्याच आवेशानं सगळेजण, युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील विशेष करून, हे सगळेजण एका सुरात म्हणतात we want change, म्हणजे आम्हाला बदल हवाच.